तीन ते 13 पत्र, 13 पत्र त्याच्या खाली 1300 कोटीची मोहमाया जमवून ठेवली. त्या 13 पत्रांच्या खाली किती मोहमाया आहे तुम्हाला माहितीच नाही. फक्त ती मोहमाया कुठे आहे? बजरंग त्या याच्या पांडुरंग तारकच्या ड्रॅगन फ्रूटच्या झाडाखाली, एवढं लक्षात ठेवा. त्या लोकांना नवनीत कावतनी नोटीस दिल्यात ना, त्याच्यामध्ये अर्धे निर्धे जे आहेत ना त्यांच्यावर याच्यामुळे केसेस झालेले आहेत. त्या लोकांना मला सांगायचंय, आता हा तुमच्यासाठी लढणार नाही. त्याचं कारण त्यातले अर्धे जे आहेत ना त्यातले म्हणजे 4-5 लोक आता याच्यासोबत आहे, बाकी आता बाजूला झालेले आहेत. वाळू माफियांची टीम याची अख्खी, ज्यांना अगोदरच गुन्हे दाखल आहेत याच्यामुळं त्यांना पण नोटीस गेल्यात. मला त्या लोकांना सांगायचंय, हा तुम्हाला वाचवायला येणार नाही. याची धडपड जी आहे ना त्या वाळू माफियांसाठी चालू आहे आता, बरं का. याची धडपड जी 2-4 आहेत ना आता 3 पाट याच्यासोबत, त्या 2-4 जणांसाठी. पण पाटलांच्या विरोधात का कुठं तोंड उघडलं ना मग तुमच्याकडं बघतोच, मग तुम्हाला कसा अडकवतो, असं एकंदरीत चालू आहे बरं. काहीही केलं ना आता तरी तू संपलेला आहे आणि याची चाहूल तुला लागलेली आहे की तुझा बाजार आता उठणार आहे. बाजार उठणार बरं का तुझा, तुझा तुझ्या सोशल मीडिया टीमचा मस्त बाजार उठणार. समाजातल्या त्या मुलांना सांगायचंय की लक्षात घ्या, हा तुमचा वापर करून घेतोय. अजूनही मी तेच सांगतेय तरुणांना, त्याच्या मागं कुणी नाहीच आहे, पण जे काय 2-4 उरले ना त्यांना सांगायचंय की हा तुमचा त्यांच्या सोयीप्रमाणे वापर करून घेतोय, एवढं लक्षात ठेवा, विसरू नका. जर का तुम्ही त्याच्या विरोधात गेलात तर हा तारक सारखे अवस्था करतो बर का. जर का तुम्ही त्यांच्या विरोधात गेलात तर हा म्हणतो मग काय दप्तर घेऊन फिरता. म्हणजे अभ्यासू नेतृत्व किशोरदादा चव्हाण असतील, सराटे असतील, हे स्वतःला काय समजतात, टरमळ या भाषेमध्ये संबोधतो. म्हणजे याला जसं करायचं तसं मला करू द्या, मी जे करतो तेच योग्य आहे, संविधान वगैरे याच्या पुढं काहीच नाही. हा फक्त बोलण्यामध्ये नाही का, आम्ही मानतो, बाबासाहेबांना मानतो, पण संविधान मात्र हा मानत नाही या वृत्तीचा माणूस आहे. फक्त बोलण्यामध्ये तुम्हाला सांगत असतो. ह्याच्यापासून गुणरत्न सॉरी ते राजरत्न सदावर्ते सॉरी राजरत्न आंबेडकर बाजूला झाले, ह्याच्यापासून बाळासाहेब आंबेडकर बाजूला झाले, ह्याच्यापासून बच्चू दादा बाजूला झाले. किती नेते ह्याच्यापासून दूर गेले तुम्हाला सांगा का? तर हा नीच माणूस आहे, हा खोटारडा आहे, हा समाजाला लागलेली एक कीड आहे मराठा समाजाला, की जो आतून पोखरायला लागला भुंग्यासारखा. हा भुंगा आहे, हा आत घुसलाय. ते धान्य असतं ना बघा, वरून फार असं वाटतंय की बाबा सोंडे असतात, भुंगे असतात नाही का, आतून ते धान्य आपल्याला वरून असं वाटतं की नाही चांगले, पण आतून मात्र ते धान्य पूर्ण पोखरलेलं असतं. त्या पद्धतीत याने माझ्या समाजाला पोखरणं लावले. आज ज्या लोकांना आज ज्या लोकांना नवनीत कावतनी नोटीस दिल्यात ना, त्याच्यामध्ये अर्धे निर्दे जे आहेत ना त्यांच्यावर याच्यामुळे केसेस झालेले आहेत. त्या लोकांना मला सांगायचंय, आता हा तुमच्यासाठी लढणार नाही. त्याचं कारण त्यातले अर्धे जे आहेत ना त्यातले म्हणजे 4-5 लोक आता याच्यासोबत आहे, बाकी आता बाजूला झालेले आहेत. वाळू माफियांची टीम याची अख्खी, त्यांना नोटीस दिलेली आहे. का दिल्यात तर ते काहीतरी कुणीतरी मारले आता, असं म्हणजे कुणीतरी भाकीत केलेलं आहे, काय ते माहित नाही खरं खोटं, की ते काय वाल्मिक कराडचा काय बातम्या बघत होता आणि म्हणून मोबाईलवर आणि त्याला मारला. आता हे खरं किती खोटं किती देवाला डोळे माहिती. आणि म्हणून मग त्यांनी ही गुंडगिरी थांबत नाही म्हणून त्यांनी नवनीत कावतनी काय केलं, त्या गुंडांना बोलवलं 80 लोकांना आणि त्यांना नोटिसा दिल्या. त्याच्यामध्ये याच्या पण याला सपोर्ट जे आता करतायत ना 2-4 जण ते पण आहेत, पण जे आता सपोर्ट करत नाही, ज्यांना अगोदरच गुन्हे दाखल आहेत याच्यामुळं त्यांना पण नोटीस गेल्यात. मला त्या लोकांना सांगायचंय, हा तुम्हाला वाचवायला येणार नाही. याची धडपड जी आहे ना त्या वाळू माफियांसाठी चालू आहे आता, बरं का. याची धडपड जी 2-4 आहेत ना आता 3 पाटा याच्यासोबत, त्या 2-4 जणांसाठी. बाकी तुम्ही जे विरोधात गेलेत ना तुम्ही आणखी कसे अडकसाल याचा मात्र त्यांनी पूर्णपणे म्हणजे बंदोबस्त करतोय तो. हे अडकायला पाहिजे. मला काय गेलं, मला सोडून गेलेत ना, माझ्या विरोधात मला विरोध करतायत ना, हे अडकायलाच पाहिजे या मताचा तो, बरं का. आणि असं त्याचं चालू आहे एकंदरीत की मला सोडून गेला ना की मग त्याला गुतवणार मी. हा, असं धमक्या देतोय, असा धमक्या देतोय. सांगतायत तिकडचे लोक फोन करून सांगतायत, ताई त्याच्या लोकांचे आम्हाला फोन येतात, जर का कुठं तोंड उघडलं पाटलांच्या विरोधात, तुम्हाला नाही आमच्यासोबत राहायचं ना, नका राहू, पण पाटलांच्या विरोधात का कुठं तोंड उघडलं ना मग तुमच्याकडं बघतोच, मग तुम्हाला कसा अडकवतो, असं एकंदरीत चालू आहे बरं का. हा, असं एकंदरीत लोकांना ब्लॅकमेल करणं चालू आहे का तर याच्यासोबत लोक जोडल्या जात नाहीये. अरे तुझा अख्खाच्या अख्खा तू नागडा झालाय आता, समाजाला कळलंय तू नाचूच नको. आज ज्या पद्धतीत मध्ये तू जे नाचत होता ना, मी ह्याव करीन मी त्याव करीन आणि माझ्या नादी लागू नको मी लई यावं, तू काही नाही, तू झिरो आहे, तू काही नाही, कळलं ना. झिरोपेक्षा पण पॉइंट असतो ना तो आहे तू, झिरोला पण महत्व आहे, तुला महत्वच नाहीये काय. हा, अक्कल शून्य माणूस तू, समाजाचं वाटोळं केलं तू, हे समाजाला निदर्शनात आलं, समाजाच्या निदर्शनात आणून देण्यासाठी मला असं वाटतं कुठेतरी खारीचा वाटा माझा ये, मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. आता काय लावलं याच्या लोकांनी माहिती का, माझे व्हिडिओ घाण घाण बनवतात, टाकतात आणि तीच लोक फोन करून, हे म्हणजे अजूनही फार वेगळ्याच नशेत आहेत ती, जे काय आहेत ना 2-4 त्याच्यासोबत ती वेगळ्याच नशेत आहेत. फार मला फोन करून नाही का, जरा बघा ना इन्स्टाला, बघा बघा तुमचा व्हिडिओ आहे, बघा त्याच्या खालच्या कमेंट वाचा जरा, अजूनही सांगतो, पाटलाला नाव घ्यायचं नाही पाटलाचं, आमच्या दैवत आहे पाटील असं ते शेंबडे नाही का, दारू पिल्यानंतर गांजा फुकल्यानंतर संध्याकाळचे असतात ते. पण त्यांना माहिती नाहीये की आपला डेटा पोलिसांकडे जातोय, आपण अडकायला लागलोय, कळलं ना, अडकायला लागलोय. ह्या गांजासाठी जो पाटील आपल्याला पैसे देतो, ही दारू पिऊन नाही का हिला कमेंट करण्यासाठी, हिची व्हिडिओ एडिट करण्यासाठी पाटील जे पैसे आपल्याला पुरवतो, जो रोहित पवार पैसे पुरवतो, तो आपण अडकल्यानंतर सोडवायला येणार नाही, लक्षात घ्या. हा, पण तुम्हाला तिथपर्यंत मात्र मी नेणार, जेलपर्यंत नेणार, नंतर मीच विनंती करणार प्रशासनाला सोडून द्या, माझेच भाऊ आहेत ते. पण तुमच्याकडनं मात्र तुम्हाला ज्यांनी हे करायला लावलं ना ते वधवून घेण्यासाठी मी आणि हे समाजाला दाखवण्यासाठी तुम्हाला तिथपर्यंत तर जावंच लागणार आहे. ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ बनवले सगळ्यांची नोंद झालेली आहे, सगळ्यांवर व्यवस्थित काम होईल, लक्षात ठेवावं, याची नोंद घ्यावी सगळ्यांनी. हा, याची नोंद घ्यावी. मला माझ्या कुठल्याच भावाला अडकवायचं नाही, मला माहिती आहे सर्वसामान्य घरातले आहेत सगळे. परंतु काय माहिती का, मटण खायची सवय पडली आहे, दारू प्यायची सवय पडली, गांजा फुकायची सवय पडली याच्यासोबत राहून राहून. आता ते पैसे लागतात ना त्याच्यासाठी. यांनी नशेडी तर करून ठेवले पोरं, यांनी गांजाडी तर करून ठेवले, बेवडे तर करून ठेवले, त्यांना देणार कोण पैसे आता? मग जी आहे ना रोहित पवारचं सोशल मीडिया, ते सांगतात हा, हे फक्त व्हायरल करायचं, ते बनवून देतात यांना, हे व्हायरल करा तुम्ही. आणि या मूर्खांना कळत नाहीये, हे अडकत चालले त्याच्यामध्ये. पण करा, तुमचे भोग तुम्हाला भोगावे लागतील, विषयच नाही काय. तू काहीही केलं ना आता तरी तू संपलेला आहे आणि याची चाहूल तुला लागलेली आहे की तुझा बाजार आता उठणार आहे. बाजार उठणार बरं का तुझा, तुझ्या सोशल मीडिया टीमचा मस्त बाजार उठणार आहे. चालू ठेवा तुम्ही तुमचं, चालू ठेवा. महिलांना ट्रोल करणं, महिलांना घाण शिव्या देणं, गलिच्छ व्हिडिओ बनवणं, मस्त बिनधास्त चालू ठेवा. तुमचा बाजार व्यवस्थित उठणार आहे, लक्षात ठेवा. दिल्लीचं थोडंसं टेन्शन होतं ना फडणवीस साहेबांना, आता ते निकाल लागलाय, दणदणीत विजय झालाय, बघितलं का? याला बोलायला आहे ना आज काही कारणच नव्हतं. ते दिल्लीचा पण राग याच्या डोक्यात मध्ये होता की दिल्लीला एवढा विजय यांचा कसा काय झाला. तिकडे ते येडा संजय लागलं भुकायला, ते म्हणतात त्यांनी जरा युती केली असती आमच्यासोबत बरं का, केजरीवालने जर काँग्रेससोबत आमच्यासोबत युती केली असती ना, अख्ख्या जागा त्यांच्या आल्या असत्या. याचं तर हे कोण्या दुनियेत राहतं यालाच कळत नाही की महाराष्ट्रात मध्ये तुम्हाला धूळ चाटली रे, महाराष्ट्रात मध्ये एवढे बदा बदा पडले तरी तू कोणच्या नशेत रे बाबा, कोणचा गांजा मारतो असा, कोणचा पॅक मारतोय तू की त्या नशेतनं बाहेरच येत नाही. आ हे असली लोक हे महाराष्ट्रात मध्ये आलेले आहेत ना, काय सांगायचं की यांना बघितल्यानंतर आपणच म्हणजे मैं कहा हूँ, ये क्या चल रहा है, मैं क्या देख रही हूँ, असं आपल्यालाच होतंय. तर अशा पद्धतीची ही लोक आहेत, हरकत नाही. परंतु माणसाने जळाव कुठं याचंही लिमिट असतं आणि नाही का. तर काय बाबा तू विचित्र माणूस आहे आणि नाही सुधारणार तू, नाही सुधारणार तू. तर हरकत नाही. मला तरुणाईला पुन्हा सांगायचं आहे, बऱ्यापैकी तुम्ही बाजूला झालेले आहात, याच्या फुकटच्या धमक्यांना घाबरू नका. कारण काल जी 80 लोकांना नोटीस गेलेली आहे त्याच्यामध्ये काही याचे वाळु माफिया आहेत, काही जी लोक त्यांनी सुद्धा मला फोन करून सांगितलेले की ताई आता आम्ही यांच्यासोबत नाहीये, आमच्यासाठी तुम्ही फडणवीस साहेबांना विनंती करा. आणि मी करणार आहे, मी करणार आहे, मी स्वतः त्या लोकांना घेऊन जाणार आहे फडणवीस साहेबांकडे की आम्हाला कळलंय ताई, ह्याच्यासोबत राहून आमचं भविष्य नाहीये, उलट आमच्यावर नाही म्हणजे विनाकारण या केसेस झालेल्या आहेत ताई आणि आयुष्यभरासाठी आम्हाला हे भोगावं लागणार आहे. त्यामुळे मी स्वतः फडणवीस साहेबांना विनंती करणार आहे की तुम्ही या मुलांकडे लक्ष द्या, ज्या मुलांचा त्याच्यामध्ये दोष नाहीये त्यांना बाहेर काढा आणि ज्यांचा दोष असेल त्यांना अगदी बिनधास्त आतमध्ये टाका, काही म्हणणार नाही आमचं, पण बाकीच्यांना त्रास नको व्हायला. गोरगरिबांची लेकरं आहेत, शेतकऱ्यांची लेकरं आहेत, त्याच्यामध्ये कुठंतरी भावनिक होऊन त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते किंवा रास्ता रोको असेल किंवा काय त्यांनी केलेलं असेल, परंतु आता मात्र त्यांना त्यातमध्ये नाही अडकायचं आहे. तर साहेब तुम्ही प्लीज या गोष्टींकडे लक्ष द्या अशी मी विनंती करते तुम्हाला. आणि त्यात भावांनाही मी सांगेल की नक्कीच तुम्हाला जिथं वाटत असेल ना तिथं मी तुमच्यासोबत असेल. मी माझ्याकडून होईल तेवढा प्रयत्न करेल की तुमच्यावरच्या ज्या केस आहेत त्या मागं घ्याव्या साहेबांनी, नक्कीच मी प्रयत्न करेल त्या गोष्टीसाठी. तर हरकत नाहीये, फक्त एक लक्षात ठेवा की ज्या दादाने इतका सपोर्ट त्याला केलाय, अगदी त्याच्यासाठी गुन्हे सुद्धा स्वतःच्या अंगावर ओढून घेतले, त्या व्यक्तीसाठी याने एक साधी लाईन सुद्धा टाकली नाही. म्हणजे हा किती नीच माणूस आहे लक्षात घ्या. तुम्हाला हा खेळण्यासारखा वापरतोय, तुमचं रिमोट याला याच्या हातात ठेवायचंय आणि जर का तुम्ही लोक ह्याच्या मर्जीप्रमाणे वागले नाहीत तर हा मात्र तुमचा बाजार उठवल्याशिवाय राहत नाही. इतका घाण आणि नीच प्रवृत्तीचा माणूस आहे हा. त्याच्यामुळं सांभाळून रे बाबांनो, विचार करा, विचार करा. तुमच्या घरामध्ये लेकर बाळ आहेत, आई वडील आहेत आणि तुम्ही घरातले करते आहात, याचं काय नाही हो. यांनी 3 ते 13 पत्र, 13 पत्र त्याच्या खाली 1300 कोटीची मोहमाया जमवून ठेवली. त्या 13 पत्रांच्या खाली किती मोहमाया आहे तुम्हाला माहितीच नाही. फक्त ती मोहमाया कुठे आहे? बजरंग त्या याच्या पांडुरंग तारकच्या ड्रॅगन फ्रूटच्या झाडाखाली, एवढं लक्षात ठेवा. हा, तर हरकत नाही. चला, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.